Kagal तालुक्यातील कुरुकली गावचे सुपुत्र हिंदुराव दत्तात्रय तिराळे यांना ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य सुनीलकुमार लवटे यांच्या हस्ते कनिष्ठ महाविद्यालय महासंघाचा आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. यावेळी TV next मराठीशी बोलताना आपल्या साहित्यिक प्रवासाचा त्यांनी प्रवास उलगडून दाखवला. तिराळे म्हणाले की मी 1996 पासून दूध साखर विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेज बिद्री या ठिकाणी भौतिकशास्त्राच्या विषयाचं अध्यापन करत आहे. या अध्यापनाचा एक भाग म्हणून माझी दखल घेऊन यावर्षीचा कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय महासंघाचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन मला गौरवण्यात आलं आणि हा पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य सुनील कुमार लवटे यांच्या हस्ते मला मिळाला हे मी माझं भाग्य समजतो. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी, संस्थेचे सचिव, सेक्रेटरी, सर्व शिक्षक स्टाफ यांचं देखील त्यांनी आभार मानले. तसेच संस्थेचे chairman KP Patil, vice chairman Manoj Bhau Farakate आणि प्राचार्य या सर्वांचं देखील त्यांनी आभार मानले. दरम्यान त्यांनी सांगितलं की आजपर्यंत मी निस्वार्थपणे शिक्षकी पेशामध्ये सेवा केली. हे करीत असताना विद्यार्थी घडवण्याचं आणि एक पिढी घडवण्याचं मी व्रत हातामध्ये घेतलं होतं. मी केलेल्या आत्तापर्यंतच्या या कार्यामध्ये मी केलेलं काम मला प्रत्यक्षात डोळ्यानं पाहता आलं. माझ्या अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये आता स्थिरस्थावर होऊन त्यांनी उत्तुंग भरारी आणि झेप घेतल्याचं पाहण्याचं समाधान मला मिळत आहे आणि म्हणूनच आत्तापर्यंत केलेल्या सेवेचं फळ या पुरस्कारानं मला मिळाले असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. तिराळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिल्यात आल्यामुळं त्यांच्यावरती सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी हिंदुराव दत्तात्रय तिराळे, मुक्काम कुरुकली, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी 1996पासून दूधसाखर विद्यानिकेतन ज्युनियर कॉलेज बिद्री या ठिकाणी भौतिकशास्त्र या विषयाचे अध्यापन करत आहे आणि हा अध्यापनाचा भाग म्हणूनच की काय की मला यावर्षीचा कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक महासंघाचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आणि तो पुरस्कार मी माननीय ज्येष्ठ साहित्यिक सुनीलकुमार लवटे साहेब यांच्या हस्ते स्वीकारला. हा पुरस्कार स्वीकारत असताना मी माझं भाग्य एवढ्यासाठी समजतो की ज्येष्ठ साहित्यिकाच्या हातून मला पुरस्कार मिळाला. या पुरस्काराकामी आमच्या संघटनेतले सर्व पदाधिकारी, त्यामध्ये संस्थेचे सचिव असतील, सेक्रेटरी असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष या आणि त्याचबरोबर माजी उपाध्यक्ष म्हणून चंद्रकांत जाधव या सर्वांचं मला मोलाचं सहकार्य मिळालं. आणि ज्या शिक्षण संकुलामध्ये मी शिक्षणाचं किंवा शिक्षकी पेशामधून अध्यापनाचं कार्य करत आहे, त्यामध्ये माझ्या संस्थेचे किंवा माझे सहकारी, आमच्या कॉलेजचे प्राचार्य, त्यानंतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमच्या संस्थेचे चेअरमन माननीय KP Patel साहेब, व्हाईस चेअरमन माननीय मनोज भाऊ फराकटे, तसेच जनरल सेक्रेटरी या सर्वांचं मला मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच मला हा पुरस्कार मिळाला असं मी समजतो. मी आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून जाहीर झाल्यानंतर आपल्या TV चॅनलनं माझ्या बातमीची दखल घेऊन माझा 2 मिनटाचा का असेना किंवा या बातमीची दखल घेऊन आपल्याला माझ्यापर्यंत तुम्ही आला आणि त्याबद्दल मी या TV चॅनलला धन्यवाद देतो.